चोवीस डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव ला हरकतुल मुजाहिद्दीनच्या पाच दहशतवाद्यांनी काठमांडूहून दिल्लीला एकशे नव्वद प्रवासी घेऊन जाणारं विमान हायजॅक केलं. तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचा वाढदिवस दुसऱ्याच दिवशी म्हणजे पंचवीस डिसेंबरला साजरा केला जाणार होता आणि देशभरातले सत्ताधारी त्याच तयारीत होते. त्यातच नाताळाच्या सुट्ट्याही सुरू झालेल्या असल्यामुळे पर्यटन स्थळही गजबजून गेलेले होते. पण विमान अपहरणाच्या एका बातमीने देश सुन्न झाला. अपहरणकर्त्यांनी हे विमान तालिबानच्या ताब्यात असलेल्या अफगाणिस्तानमधील कंधारला नेलं आणि एक मोठी मागणी केली. मागणी होती की भारताच्या ताब्यात असलेल्या दहशतवादी मसूद अझहरसह त्याच्या साथीदारांना सोडून द्यावं. एकशे नव्वद प्रवाशांचा जीव टांगणीला होता. सरकारवर प्रचंड दबाव वाढला आणि परिणामी मसूद अझहरची एकशे नव्वद प्रवाशांच्या बदल्यात सुटका करावी लागली. विमान अपहरण ही वेगळी आणि मोठी स्टोरी आहे, ते दुसऱ्या एखाद्या व्हिडिओत मी सांगेनच. पण हे सगळं आता सांगण्याचं कारण आहे मसूद अझहर. याच मसूद अझहरने भारतातून सुटल्यानंतर जैश ए मोहम्मदची स्थापना केली. त्यानंतर वर्षभरातच संसदेवर हल्ला केला, नंतर जम्मू काश्मीरच्या विधानसभेवर हल्ला, अशी मालिका सुरू झाली. भारताने पहलगाम हल्ल्यानंतर जेव्हा operation sindoor लॉन्च केलं तेव्हा आंतरराष्ट्रीय सीमेपासून शंभर किलोमीटर अंतरावर असलेल्या बहावलपूरची निवड केली. वायुदलाने एवढी मोठी रिस्क घेण्याचं कारण होतं हा मसूद अझहरचा बालेकिल्ला आहे आणि इथूनच सगळे दहशतवादी ऑपरेट केले जातात. बहावलपूर निवडण्यामागची स्टोरीज मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. ऑपरेशन सिंदूरची माहिती देण्यासाठी भारतीय सैन्य आणि परराष्ट्र मंत्रालयाची जी संयुक्त पत्रकार परिषद झाली त्यात कर्नल सोफिया यांनी माहिती दिली की आंतरराष्ट्रीय सीमेपासून शंभर किलोमीटरवर आत जाऊन दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. सियालकोट आणि बहावलपूर या भागात असलेल्या दहशतवादी तळांवरच सव्वीस अकरा हल्ल्यातल्या दहशतवाद्यांचे ट्रेनिंग झालं होतं आणि भारतात गेल्या काही वर्षाचे हल्ले झालेत त्या दहशतवाद्यांची भरती बहावलपूरमध्येच झाली होती. बहावलपूर हे आंतरराष्ट्रीय सीमेपासून साधारण शंभर किलोमीटर दूर अंतरावर आहे. पाकिस्तानमधले सर्वात मोठं बारावं शहर मानलं जातं आणि लाहोर पासून ते चारशे किलोमीटरवर आहे. बहावलपूरमध्ये जामिया मशीद सुभान अल्लाह कॉम्प्लेक्समध्ये दहशतवादी तळ आहे, ज्याला उस्मानो अली कॅम्पस असंही म्हटलं जातं. भारताने हवाई हल्ल्यात उडवलेली जामिया मशीद अठरा एकर परिसरात पसरलेली आहे आणि इथे दहशतवाद्यांची भरती, प्रशिक्षण, आर्थिक मदत अशी सगळी कामं केली जातात. दहशतवादी मौलाना मसूद अझहरचा जन्मही याच बहावलपूरचा आहे आणि तो एका मोठ्या कॉम्प्लेक्समध्ये राहतो ज्याला पाकिस्तान सैन्याची सुरक्षा आहे.
पाकिस्तानच्या एकतीस कॉर्प्स या कॅन्टोन्मेंट बोर्ड पासून मसूद अझहरचं तळ अगदी काहीच अंतरावर आहे. याच भागात पाकिस्तानचा गुप्त अणुबॉम्ब साठाही असल्याचं सांगितलं जातं, कारण सैन्याचं तळ आणि I S आयच्या पाठिंब्याने सुरक्षित असलेला मसूद अझहर हे सगळं सरळ सोपं गणित आहे. जामिया मशीद ही दोन हजार अकरा पर्यंत एक साधी फॅसिलिटी होती, मात्र दोन हजार बारा नंतर दहशतवादी प्रशिक्षण आणि भरतीसाठी याला एक भव्य दिव्य मशीद बनवण्यात आलं. जामिया मशिदीचे जे सॅटेलाइट फोटो समोर आले त्यात आतमध्ये असलेला स्विमिंग पूल, खेळाचे मैदान, प्रशिक्षण सुविधा हे सगळं दिसतं आणि जवळपास इथे सहाशे दहशतवादी सध्या प्रशिक्षण घेत असल्याची माहिती आहे. मसूद अझहर हा खरं तर एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्येच भारताच्या ताब्यात सापडला होता. तेव्हा तो एक अफगाणिस्तानमधल्या दहशतवादी संघटनेसाठी काम करायचा आणि काश्मीरमध्ये हिंसाचार माजवण्यासाठी भारतात प्रवेश करत असताना बीएसएफने त्याच्या मुसक्या आवळल्या. पण चोवीस डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव ला विमानाचं अपहरण करून त्याच्या साथीदारांनी त्याची सुटका करून घेतली. दोन्ही बाजूंनी सलग आठवडाभर चर्चा झाल्यानंतर मसूद अझहरला दहशतवाद्यांच्या हवाली केलं आणि एकतीस डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी भारतीय प्रवाशांची सुटका करून घेतली गेली. भारताच्या ताब्यातून सुटल्यानंतर मसूद अझहरने एकतीस जानेवारी दोन हजार साली कराचीत जैश ए मोहम्मदची स्थापना केली. पाकिस्तानातील कट्टरतावादी देवबंदी शाळेच्या धर्तीवर ही स्थापना झाली. मसूदने स्वतःचं संघटन तयार केल्यानंतर काही छोट्या मोठ्या संघटनांच्या मदतीने पहिला हल्ला भारतीय संसदेवर घडवून आणला. त्यानंतर जम्मू काश्मीर विधानसभेवर दहशतवादी हल्ला झाला. जैश ए मोहम्मदचा मराठीत अर्थ होतो मोहम्मदची फौज. जैशची स्थापना करण्याआधी मसूदने अफगाणिस्तान जाऊन त्याचा गुरु ओसामा बिन लादेन, ज्याचा अमेरिकेने काटा काढला होता, त्याचाही आशीर्वाद घेतला. बहावलपूर कॅम्पसचा वापर फक्त आर्थिक मदत, ब्रेन वॉशिंग आणि भरतीसाठी केला जातो, तर दहशतवादाचं खरं प्रशिक्षण हे खैबर पख्तूनख्वा आणि पाकव्याप्त काश्मीरमधील तळांवर दिलं जातं. दोन हजार एकोणीसच्या पुलवामा हल्ल्यानंतर पाकिस्तानवर आंतरराष्ट्रीय दबाव तयार झाला होता आणि त्यानंतर असं जाहीर करण्यात आलं की आम्ही बहावलपूरच्या कॅम्पसचा ताबा घेतलाय. मात्र प्रत्यक्षात तसं काही झालं नव्हतं. भारतीय गुप्तहेरांना माहिती मिळाली की पंजाब प्रांताने इथे एका प्रशासकाची नियुक्ती केली आहे आणि मसूद अझहर सैन्याच्या निगराणीत राहतोय. जैश ए मोहम्मदने एप्रिल दोन हजार मध्ये श्रीनगरला भारतीय लष्कर तळाच्या बाहेर, त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार एक मध्ये जम्मू काश्मीर विधानसभेवर हल्ला केला, ज्यात तीस जणांचा मृत्यू झाला होता. डिसेंबर दोन हजार एक मध्ये भारताच्या संसदेवर हल्ला झाला, ज्यात आठ सुरक्षा रक्षकांसह चौदा जणांचा मृत्यू झाला. जानेवारी दोन हजार सोळा मध्ये पठाणकोट, सप्टेंबर दोन हजार सोळा मध्ये उरी हल्ला झाला, ज्यात एकोणीस जवान शहीद झाले. या हल्ल्याचा बदला म्हणून भारताने पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसून कारवाई केली होती. पण त्यानंतर पुन्हा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्ये सीआरपीएफच्या ताफ्यावर हल्ला झाला, ज्यात चाळीस जवान शहीद झाले. या हल्ल्याची जबाबदारी ही जैश ए मोहम्मदनेच घेतली होती आणि यानंतर भारताने बालाकोटमध्ये एअर स्ट्राईक केला. भारतीय सैन्याकडून पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानमधील मिळून एकूण नऊ ठिकाणांवर हल्ला करण्यात आला, ज्यात सियालकोट आणि बहावलपूर सारख्या महत्वाच्या ठिकाणांचा समावेश आहे. भारतीय सैन्याने दिलेल्या माहितीनुसार गेल्या तीस वर्षातल्या प्रत्येक दहशतवाद्याची भरती या स्थळांवर करण्यात आली आहे. पहलगाम हल्ल्याला उत्तर म्हणून operation sindoor लॉन्च करण्यात आलं होतं आणि या ऑपरेशनमध्ये भारताच्या लढाऊ विमानांनी पाकिस्तानची पुरती झोप उडवली. पाकिस्तानने प्रत्युत्तर देताना भारताचे पाच विमानं पाडल्याचा दावा केला खरा, मात्र ही कारवाई भारताच्या हवाई हद्दीतूनच करण्यात आली होती आणि भारतीय विमानांचं कोणतंही नुकसान झालं नसल्याची माहिती अजून तरी देण्यात येते आहे. सियालकोट आणि बहावलपूर हे पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातले अति महत्वाचे शहर आहेत. आपल्याकडे जसं अमृतसर हे शहर सीमेपासून जवळचं आणि धोरणात्मक मानलं जातं, तसंच महत्व पाकिस्तानमध्ये सियालकोटला आहे. भारतीय लष्कराच्या या कारवाईबद्दल तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.